जालन्यातील रेल्वे स्थानकावरून 200 भाविकांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी रवाना. जालन्यातील राजकीय नेत्यांनी सर्व भाविकांचा सत्कार करून त्यांना अमरनाथ यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. जय भोले मित्रमंडळाचे यात्रेकरू आज अमरनाथ यात्रेला रवाना झालेत. गेल्या 20 वर्षापासून ही परंपरा आजही कायम आहे. आज दिनांक 5 रोजी शनिवारी दुपारी 12 वाजता सच्चखंड एक्सप्रेसनं हे भाविक रवाना झालेत. यावेळी जालनेकरांच्या वतीनं यात्रेकरूंचे स्वागत करण्यात आले. सुरुवातीला केवळ 5 यात्रेकरू जात होते. आज 200 यात्रेकरू अमरनाथच्या दिशेनं रवाना झाले. भाविकांच्या स्वागतासाठी जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, भाजपचे जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांच्या इतर राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी उपस्थिती दर्शवून भाविकांचा सत्कार केला. जालन्यातील 200 भाविकांचा जत्था आज अमरनाथ यात्रेसाठी रवाना झालाय. दरवर्षी जून ते ऑगस्ट दरम्यान जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रा आयोजित केली जाते. यावर्षी 3 जुलैपासून 9 ऑगस्टपर्यंत ही यात्रा चालणार आहे. या यात्रेसाठी जालन्यातील 200 भाविक आज रवाना झालेत. जालना शहरातील जय भोले मित्रमंडळाच्या वतीनं मागील 20 वर्षापासून शेकडो भाविक दरवर्षी अमरनाथ यात्रेसाठी अनंतनाग इथं जात असतात. यंदाही या मंडळाच्या वतीनं सुमारे 400 भाविक अमरनाथ यात्रा करणार आहेत. आज 200 भाविकांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी अनंतनाग इथं रवाना झालाय. यावेळी माध्यमांशी बोलताना माजी आमदार कैलास गोरंट्याल म्हणाले की जय भोले ग्रुपच्या वतीनं तिसरी ट्रिप आज अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाली. आतापर्यंत यंदा 500 भाविक अमरनाथ यात्रेसाठी रवाना झाले. रेल्वेनं सर्व भाविक आज या यात्रेसाठी रवाना झाले. यावेळी भाविकांना निरोप देण्यासाठी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी रेल्वे स्थानकावर हजेरी लावून भाविकांना अमरनाथ यात्रेसाठी निरोप दिला. तसेच गेल्या 20 वर्षापासून जय भोले ग्रुप हा अमरनाथ यात्रेचे भाविकांना दर्शन घडवून आणत आहे. त्याबद्दल जय भोले ग्रुपला शुभेच्छा आणि त्यांचे आभार, अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. दरम्यान यावेळी जालन्यातील आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, भास्कर आबा दानवे या नेत्यांनी सर्व भाविकांचा सत्कार करून त्यांना अमरनाथ यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जय भोले मित्र मंडळचे कुलदीप राज कक्कड, शरद बारसे, डॉक्टर राज रणधीर, रवींद्र जगदाळे, शरद तनपुरे, विजय मोहिते, श्याम वाघमारे, गणेश विसनगरकर, रमेश गायकवाड, पंकज हुंबे, कुणाल शिनगारे, देवेंद्र खेरुडकर इत्यादींची उपस्थिती होती.
मी अगोदर जय भोले ग्रुपच्या सर्व सदस्यांना मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. जयदेव या ग्रुपकडून, जय भोले ग्रुपकडून गेल्या 20 वर्षापासून अखंड अमरनाथ यात्रा ते जातात. आमचे मित्र कुलदीप भाऊ यांनी याची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आमचे मित्र रवी जगदाळे असेल किंवा त्यांच्या ग्रुपचे लोक प्रतिवर्ष 300 350 जालन्याच्या शिवभक्तांना घेऊन अमरनाथचे दर्शन करायला जातात. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चित एक चांगला उपक्रम जय भोले ग्रुप करतो, त्यांना पुन्हा माझ्याकडून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. 250 पेक्षा आणि दोन जत्ते अगोदर गेलेले, हा तिसरा जत्ता आहे, म्हणजे आतापर्यंत 500 लोकांचा जत्था अमरनाथकडे गेलेला आहे.
जय भोले. मागील जवळपास 20 वर्षापासून जय भोले ग्रुपतर्फे अमरनाथ यात्रेचे नियोजन करण्यात येत आहे. यावर्षी जवळपास 400 जणांच्या वरती अमरनाथ यात्रेस जात आहे. 29 जून आणि त्याच्यानंतर 1 जुलैला असे 100-100 व्यक्तीचे रजिस्ट्रेशन जाऊन ते आज जम्मूला पोहोचलेले आहे. त्याच्यानंतर जे रजिस्ट्रेशन झालेले आहे त्या 200 लोक अमरनाथ यात्रेसाठी रवाना होत आहे. खरं पाहिलं तर यावर्षी जे अमरनाथ पहलगाममध्ये जे आतंकवादी हमला झाला होता, त्याच्यानंतर असं वाटलं होतं की बाय यात्रेकरूच्या भाविकाच्या संख्येमध्ये घट होईल, पण तसं काही झाले नाही. उलट दरवर्षी जितके भाविक राहते त्याच्यापेक्षाही जास्त भाविक यावर्षी उत्सुक आहे. आणि यावर्षी आम्हाला रजिस्ट्रेशन करण्याकरता काही त्रास झाला होता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाले नाही, त्याच्याकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन भाविकाला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागलेले आहे. आणि त्याच्यामुळं रजिस्ट्रेशनची वेगवेगळ्या तारीख भेटल्यामुळं आमचे जय भोले ग्रुपचेच आम्हाला यावेळेस 4 ग्रुप तयार करावे लागलेले आहे. हे पहिला ग्रुप आमचा 29 जूनला गेला, त्याच्यानंतर 1 जुलैला गेला आणि आज तिसरा ग्रुप जवळपास आम्ही 200 लोक घेऊन आज 5 जुलैला इथं जालन्यातून निघत आहोत.
मला हे सांगा की सुरुवातीला किती यात्रेकरू जायचे ना आज तुम्हाला काय वाटतं, कसे म्हणजे कशा पद्धतीने सुरू केलं तुम्ही?
सुरुवातीला ज्यावेळेस माझे मोठे बंधू श्री कुलदीप राज कक्कड यांनी ज्यावेळेस अमरनाथ यात्रा चालू केली होती त्या सुरुवातीला केवळ 5 जण होते, दुसऱ्या वर्षी 10 जण होते. परंतु या वर्षी असं इतकं झालेलं आहे की रजिस्ट्रेशन न झाल्यामुळं कमीत कमी 400 ते 500 लोकांचा आम्हाला मेडिकल करून त्यांना फॉर्म परत द्यावा लागलेले आहे. कारण श्राईन बोर्डचे असे नियम आहे की जोपर्यंत तुमचे रजिस्ट्रेशन होत नाही त्याच्याशिवाय तुम्हाला दर्शनाची परवानगी भेटत नाही आणि तुम्हाला तिथं आतमध्ये पण एंट्री भेटत नाही. त्याच्यामुळं फक्त जालना जिल्हा सोडून बाकी प्रत्येक ठिकाणी श्राईन बोर्डानं रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा दिलेली आहे. फक्त जालनाच असं आहे जिथं श्राईन बोर्डानं आपल्याला रजिस्ट्रेशनची परवानगी दिलेली नाही आहे. आणि मराठवाड्यातील सर्वात मोठा ग्रुप आपल्या जय भोले मित्रमंडळाच्या माध्यमातून जालन्यातूनच जातो दरवर्षी.
काय नाव तुमचं?
मी मनीत कक्कड. माझे मोठे बंधू श्री कुलदीप राज कक्कड यांनी जे 20 वर्षापूर्वी जी यात्रा चालू केलेली आहे ते यात्रा पूर्ण करण्याकरता जवळपास यात्रेचे नियोजन लावण्याकरता 3 ते 4 महिने पहिले यात्रेकरूचे मेडिकल असो, रजिस्ट्रेशन असो, रिझर्वेशन असो, याचे नियोजन लावण्याकरता माझे मित्र शरद बारसे असो, विजय मोहिते असो, रवी जगदाळे असो किंवा पूर्ण यात्रेमध्ये वैद्यकीय निशुल्क सेवा देणारे माझे मित्र जे दरवर्षी राहतात डॉक्टर राज रणधीर, त्याच्यानंतर आमच्या ग्रुपचे मार्गदर्शक श्री शरद तनपुरे यांचं दरवर्षी आमच्या ग्रुपला मार्गदर्शन राहतो. यात्रेचा संकल्प इतकाच आहे की बाबा कोणी सिगरेट पित असन, दारू पित असन, वाईट व्यसन करत असन, 100 पैकी जर 2 जणांनी पण या यात्रेमध्ये संकल्प घेतला की आम्ही व्यसन सोडत आहे, तर मला असं वाटतं की यात्रा सफल झालेली आहे. यात्राच्या नंतर आम्ही जवळपास दरवर्षी कपडे वाटप असो, अन्न वाटप असो, कपडे साड्या वाटप असो, यावर्षी जय भोले ग्रुपनं असा निर्णय घेतलेला आहे की भंडाऱ्याच्या एक दिवस पहिले आम्हाला रक्तदान शिबिर घ्यायचं आहे. रक्तदान शिबिर घेऊन आम्ही आता जे भाविक जाऊन आलेले आहे किंवा पुढच्या वर्षी पण येण्याचे इच्छुक आहे, त्यांच्याकडून आम्ही सगळ्याकडून रक्तदान करून घेणार आहे. एक नवीन मोहीम यावर्षी आम्ही करणार आहे.